राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना कोरोना झाल्याचे समोर आले आहे. प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांनी गुरुवारी तपासणी केली होती. यावेळी त्यांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली. यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्यावर उपचार सुरू असून सध्या ते पुणे येथील घरीच आराम करत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान धनंजय मुंडे दरम्यान धनंजय मुंडे यांना यापूर्वी दोनदा कोरोनाची लागण झाली होती. आता राज्यात नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाकडून खबरदारी घेतली जात असताना एका मंत्र्यालाच कोरोनाची लागण झाल्याचे समोर आले आहे.
आम्ही एकनाथ शिंदे फाउंडेशनचे सगळे स्वयंसेवक उभे आहोत. प्रचंड थंडीचा कडाका वाढलेला आहे. अतिशय खिन्न अवस्थेत काही नागरिक इथे झोपलेले आढळतात, ज्यांच्या अंगावर शर्ट सुद्धा नाही, काहींना अंगावर घ्यायला ब्लँकेट नाही, टोपी नाही, स्वेटरही नाही. अशा अनेक लोक जेव्हा बघतो तेव्हा एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या लोकांच्या अंगावर एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं दिल्या जाणारी मायेची ऊब त्यांच्यापर्यंत पोहोचावी असा मानस शिंदे साहेबांचा आहे आणि तो पोहोचवण्यासाठी आम्ही या सगळ्या झोपलेल्या नागरिकांना, ज्यांची खाण्याची एक दिवसाची भ्रांत आहे, अंगावर कपडे नाही, डोक्यावर छप्पर नाही, अशा या लोकांना ब्लँकेट, त्याच्यानंतर स्वेटर, टोपी आणि हातमोजे असं सगळं साहित्य थंडीचं जे खरोखर त्यांच्या थंडीपासून संरक्षण करेल असं आम्ही त्यांना देतोय. हे सगळे उच्च दर्जाचे ब्लँकेट, उच्च प्रतीचे स्वेटर आणि टोपी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या मागचं एवढाच हेतू आहे की ही आपल्याच आपलीच भावंड, आपलीच बांधव इथे या पुणे शहरात कुठे झोपलेली असतात, थंडीच्या कडाक्याने कुठेतरी कानोसा घेऊन लपलेली असतात. त्यांनाही वाटतं की आपलं कोणीतरी यावं आणि अंगावर ही शाल पांघरावी. ही शिंदे साहेबांच्या मायेची ऊब देणारी ब्लँकेट आणि शाल आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.